I News.
अंगणवाडीत मिळणाऱ्या शालेय पोषण आहाराचा दर्जा ढासळला आहे. शासनाकडून गर्भवती महिलांना तसेच लहान बालकांना दिल्या जाणाऱ्या पोषण आहारात किडे, अळ्या निघू लागल्यामुळे शासनाने हा पोषण आहार बंद करावा, अशा मागणीचे पत्र डांग सौंदाणे येथील महिलांनी बालविकास प्रकल्प अधिकारी यांना दिले आहे. याबाबत baglan तालुक्यातील डांग सौंदाणे येथील महिलांनी बालविकास प्रकल्प अधिकारी यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की, डांग सौंदाणे येथील अंगणवाडी क्रमांक 1 व 2 मध्ये बालविकास योजनेअंतर्गत मिळणारा शालेय पोषण आहाराचा दर्जा ढासळला आहे. या ठिकाणी मिळणाऱ्या तांदूळ आणि डाळीत किडे, अळी आदी दिसत असल्यामुळे बालकांना तसेच गर्भवती महिलांना खाण्यास योग्य नाही. त्यामुळे हा दर्जाहीन शालेय पोषण आहार बंद करावा, अशी मागणी पत्राद्वारे केली आहे. या पत्रावर सरला पाठक, विजया देशमुख, सुमनबाई गांगुर्डे, शालिनी भामरे, मयुरी देशमुख, चेतना बोरसे, ललिता गांगुर्डे, जिज्ञासा चव्हाण, चित्रा कोल्हे, कामिनी चव्हाण, शालिनी बधान, शोभा पवार, सोनाली कोल्हे, राधा चव्हाण, लीना पाटील, सीमा गौतम, रंजना महिरे, लक्ष्मी जगताप यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
आता आहार आम्हाला देत आहे. हा आहार नाही पोर खात, नाही ढोर खात. आम्ही एक वर्षापासून आहार घेतोय, नाही लहान बाळ खात, नाही बाई खात. तर हा आम्हाला नको आहे आम्हाला आहार. हा आहार तुम्ही आम्हाला दुसरं एकच पुडी द्या, पण चांगली द्या.
आम्हाला आहार नको आहे. आम्ही अंगणवाडींच्या ताईंकडे तक्रार केली होती, परंतु त्यांनी वरती पाठवली ती तक्रार, परंतु त्याचा काहीच तिकडनं प्रत्युत्तर आलं नाही आम्हाला. आम्ही हा आहार घेऊ शकत नाही आणि गाडी उचलू देणार नाही.
या आहारामध्ये खराब गठोळ्या आणि अळ्या, किडे निघतात. हा आहार आम्ही घेऊ शकत नाही.
तिसरा रविवार बायकोसोबत शॉपिंगसाठी ठरलेलाच असतो.
ठरणारच, कारण इथे ड्रायफ्रुट्स, स्टील आणि क्रॉकरीवर 20% सूट आहे.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या भिका गणपत सुपर मार्केट, शिवाजी रोड, satana आणि नामपूर रोड, satana.